चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. राज्यातील तब्बल नऊ कोटी एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आज वितरित केला गेला आहे. हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. तमिळनाडूतील कोइंबतूर येथील आयोजित कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑनलाईन प्रणालीद्वारे या हप्त्याचे वितरण केले आहे. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नको असा कोर्टाचा आदेश असताना अमरावतीच्या चिखलदरा नगर परिषदेने आरक्षण पंच्याहत्तर टक्के ओलांडले आहे. त्यामुळे चिखलदरा नगर परिषदेची निवडणूक रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वीस नगरसेवकांपैकी पंधरा जागेवर आरक्षण काढण्यात आले आहे. बिहारमध्ये नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत, तर भाजपने उपमुख्यमंत्री पदासाठी सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा यांची निवड केली आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गांधी मैदानात शपथविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर शरद पवार गटाचे मुंब्रा कळवा अध्यक्ष शमीन खान यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी अखेरीस शमीन खान यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून नऊ महिन्यांपूर्वी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये हा प्रकार घडला होता. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी महाराष्ट्रातील जिल्हा निवडणूक प्रभारींची एक महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत संघटनात्मक स्थितीचा आढावा, जिल्हानिहाय तयारी आणि पुढील निवडणूक धोरणावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यावर आणि निवडणूक तयारीला गती देण्यावर भर देण्यात आला. राज्यात बिबट्या हल्ल्यांच्या वाढत्या घटनांमुळे वनविभाग आणि राज्य सरकार उपाययोजनांसह सज्ज झाले आहे. बिबट माणूस संघर्ष थांबवण्यासाठी नसबंदी, रेस्क्यू सेंटर यांसह व्यापक मोहीम सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अध्यक्षपदी पहिल्यांदाच सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. यशदा येथे उपसंचालक म्हणून कार्यरत असलेले सनदी अधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांची राज्य मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुणेकरांसाठी अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. आजपासून पुण्यात संध्याकाळी सात नंतर पेट्रोल पंप बंद राहणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनने या संदर्भात निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता पुण्यात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसात पुण्यात कर्मचाऱ्यांना मारहाणीचे प्रकार वाढले असून पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनने हा मोठा निर्णय घेतलाय. नागपूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या गटबाजीला कंटाळून दोनशे एकवीस पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला आहे. नगरपालिका अध्यक्षपदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील व्यक्तीला देताना विश्वासात घेतले गेले नाही. त्यामुळे अनेक वर्षांपासून पक्षात निष्ठेने काम करणाऱ्यांचा हा अपमान आहे. त्यामुळे राजीनामा दिल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. आता सीईटी म्हणजेच राज्य सामायिक प्रवेश परीक्षा वर्षातून तीन वेळा घेतली जाणार आहे, ज्यामुळे प्रवेशासाठी अधिक संधी उपलब्ध होतील. पुढील वर्षी एप्रिल, मे आणि डिसेंबरमध्ये अशी तीन वेळा सीईटी परीक्षा होणार आहे.
ब्रिटिशकालीन फौजदारी कायद्यांमध्ये डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील पुरावे गृहीत धरण्याची तरतूद नव्हती. त्यामुळे पुरावे नष्ट करून अनेक गुन्ह्यांमधील आरोपी सुटत होते. अशातच विविध गुन्ह्यांमधील पीडितांना न्यायासाठी बराच काळ प्रतीक्षा करावी लागत होती. आता मात्र केंद्र शासनाने लागू केलेल्या नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे पीडितांना विशिष्ट कालावधीत न्यायाची हमी मिळत असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी व्यक्त केला. देशभरातील दोनशे बहात्तर निवृत्त न्यायाधीश आणि नोकरशहांनी निवडणूक आयोगावर कथित मतदान हेराफेरीचा आरोप करत एक खुले पत्र जारी केले आहे. त्यात लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षावर टीका करण्यात आली. या पत्रावर सोळा माजी न्यायाधीश, एकशे तेवीस निवृत्त नोकरशाह आणि एकशे तेहतीस निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांची स्वाक्षरी आहे. काँग्रेस पक्ष सतत निवडणूक आयोगासारख्या संविधानिक संस्थांची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. देशाच्या लोकशाही व्यवस्थेत अनावश्यक अविश्वास पसरवत आहे, असे या पत्रात म्हटले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे. नवी दिल्ली इथं पार पडलेल्या सोहळ्यात महाराष्ट्राला सर्वोत्तम राज्य विभागात पुरस्काराने गौरवण्यात आले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर पन्नास टक्के आरक्षण मर्यादा वादावरून टांगती तलवार कायम आहे. आरक्षणाच्या अंमलबजावणीत काही ठिकाणी पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याचा आरोप करत दाखल याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. मात्र काही मुद्द्यांवर अधिक स्पष्टता आवश्यक असल्यामुळे ही सुनावणी आता मंगळवारपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. या कालावधीत कोणत्याही नव्या निवडणुकांची घोषणा होणार नाही. आमदार राजन पाटील यांनी अनगर नगरपंचायतीच्या सतराही जागा बिनविरोधी जिंकल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला होता. या जल्लोषामध्ये राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट आव्हान करत कोणाचाही नाद करा पण अनगरांचा नाही अशा शब्दात ललकारले होते. यानंतर राजन पाटील आणि बाळराजे पाटील यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. पण या टीकेनंतर राजन पाटील यांनी माध्यमांसमोर येऊन अजित पवार आणि पवार कुटुंबियांची हात जोडून माफी मागितली आहे.